ही पण मल कॉटनमध्ये.
ती खूप सारे वेगवेगळी फुलांची.
येस.
अच्छा, कलर पण चेंज होतात.
मिरची वगैरे कट करायला किंवा आपण झाडावरच्या मिरच्या काढायला किंवा घरामध्ये पण मिरची कट.
अच्छा, एकदम युनिक आहे, म्हणजे सगळं प्राजक्ता खूप सुंदर.
प्राजक्त, अबोली.
हां, अच्छा, आणि हे पूर्ण हँड पेंटिंग आहे ना?
हे 200 रुपये फक्त. हा, सगळं 300 रुपये.
अच्छा, टेबलवरती ठेवायचं आहे.
हो, आणि टेबल ठेवायला मिळू शकतो. हे रिटर्न गिफ्ट म्हणून चांगलं.
बँक आहे वुडनमध्ये. आपले सर्व प्रोडक्ट मोस्टली वुडनमध्ये आहे.
बस. Okay, now we can just do the movement again.
तर हॅलो गाईज, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आपण आहे ना डोंबिवलीला आलेलो आहे. डोंबिवली टिळकनगर रोडला आहे ना सर्वेश हॉल आहे. या सर्वेश हॉलमध्ये आहे ना स्टार्टअप डोंबिवली असं एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे आणि हे एक्झिबिशन आहे ना 2 दिवसासाठी इकडे भरवण्यात आलेलं आहे. 31 मे आणि 1 जून असं हे 2 दिवसासाठी इथे एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे. वेळ आहे सकाळी 10 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर डोंबिवली स्टेशनवरून आहे ना 5 ते 10 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे ना टिळकनगर आहे. या टिळकनगरमध्ये हा सर्वेश हॉल तुम्ही बघू शकता, सर्वेश बँक्वेट हॉल आहे. या सर्वेश बँक्वेट हॉलमध्ये ना स्टार्टअप डोंबिवली हे असं एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे. डोंबिवलीमधील आहे ना नव उद्योजकांना प्रोत्साहित देण्यासाठी खास प्रदर्शन हे भरवण्यात आलेलं आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया या एक्झिबिशनमध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात ते. आणि काही असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करा. तर आतमध्ये आल्याच्या नंतर आहे ना आपण या स्टॉलवरती आलोय. ज्वेलरीचा स्टॉल आहे अतिथी म्हणून, आणि इकडे आहेत ना खूप सारी आहे ना महाराष्ट्रीयन, त्यानंतर वेस्टर्न अशी संपूर्ण ज्वेलरी आपल्याला या स्टॉलवरती बघायला मिळते.
नमस्कार.
मॅडम, आपल्याकडे काय काय कलेक्शन आहे ज्वेलरीमध्ये?
हे ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन ट्रेडिशनलमध्ये कानातले आहेत, ते टिपिकल महाराष्ट्रीयन कानातले, मग मोत्यांचे सगळे सेट आहेत.
अच्छा, खूप मस्त.
आणि हे थोडं कॉर्पोरेट लुकसाठी हे सगळे मॉडर्न ह्याच्यामध्ये कानातले, अंगठी.
हां, एकदम मॉडर्न लुकमध्ये. ही रिंग आहे का मॅम?
हां, हे सगळे रिंग्स आहेत.
अच्छा, एकदम युनिक रिंग आहे, खूप मस्त.
हे तुम्हाला 500-500च्या रेंजमध्ये आणि हे सगळे स्टोन्स आहेत ह्याच्यामध्ये जे आहेत ते स्टोन्स आहेत.
हो, स्टोन आहेत ना पूर्ण, खूप सुंदर.
हां,
आणि रेंज काय बोलले मॅडम ह्याची?
हे 500च्या रेंजमध्ये तुम्हाला मिळेल.
सगळ्या 500 आहेत?
हां हां हां.
अच्छा, हे बघा, ह्याच्यामधली रिंग कोणती पण घ्याल ना तर 500 रुपीज. आणि हे इयरिंग्समध्ये मॅम कशी स्टार्टिंग आहे आपल्याकडे?
हे 250 पासूनचे आहेत, हे 250वाले आहेत.
अच्छा, 250 रुपीज.
हां, आणि हे 350.
अच्छा,
आणि हे कर्णफूल हे जे आहेत हे 800, 1000 आणि 1200च्या रेंजमध्ये आहेत.
हां, हे अच्छा, कर्णफूलमध्ये खूप आपल्याकडे व्हरायटी आहे ना, डिझाईन खूप आहे.
लास्ट.
हे बघा,
आणि मग तुम्हाला ह्याच्यामध्ये अँटिकमध्ये पाहिजे असेल तर असे गळ्यातले सेट्स आहेत.
हां, हे पण खूप सुंदर आहेत. हे आता सध्या खूप ट्रेंडिंग चालू आहेत, खूप मस्त.
हां,
ह्यांची काय रेंज स्टार्ट होते मॅम आपल्याकडे?
हे 800 पासून आहे.
800 रुपयापासून.
हां, हे नवरत्न हसलीमध्ये बोललं जातं, तर हे वाला गळ्यातलं.
एकदम युनिक. अच्छा, खूप सुंदर.
हे मोतीचे सेट आहेत सगळे, तुम्हाला पाहिजे तर ह्याच्यामध्ये करून मिळते.
हां, हे तन्मणी आहे ना मॅम?
हां,
तणमणीमध्ये बघू शकता तुम्ही असं व्हाईट आणि ग्रीन, खूप सुंदर.
याच्या सेम कानातले तुम्हाला मिळते.
याची काय प्राइस आहे मॅम?
हे 1200.
आणि नेकलेसमध्ये आपल्याकडे खूप सारी व्हरायटी आहे. तर नेकलेसमध्ये आपल्याकडे रेंज काय मॅम?
हां, हे वाले जर तुम्ही ऑक्सिडाईजमध्ये गेलात घ्यायला तर हे 1200-1500च्या रेंजमध्ये.
अच्छा, ही एकदम युनिक म्हणजे विंटेज लुक देणारी अशी हसली आहे ना ही नेकलेस आहे, खूप सुंदर मॅम.
हां. हां, हे ठुशी आहेत.
अच्छा, ठुशी, हे बघा ठुशीमध्ये पण आहे ना किती सुंदर आहेत, विथ इयरिंग्स आहेत हे.
हा, विथ इयरिंग्स आहे, सगळ्यावर इयरिंग्स.
खूप मस्त.
नथ ही 200 ते 250 रेंजच्या रेंजमध्ये आहे माझ्याकडे.
अच्छा, हे मोठ्या साईजमध्ये पण आहे ना?
हां, हे साडी पिन आहे.
अच्छा, ही साडी पिन आहे. ओके, हे बघा साडी पिन आहे, 250 रुपयाला.
साडी पिन पण 250 रुपयाला. आणि हे तुम्हाला कानातले 100-100 रुपयाला मिळतील.
अच्छा, 100 रुपीज फक्त.
हां, 9004090950.
नमस्कार, मी रचना. माझ्या ब्रँडचं नाव आहे कलास्त्र. तर माझ्याकडे cotton jackets, kids collection, cotton short kurta and unisex shirts आणि कलेक्शन बघू शकतात. हे कॉटन जॅकेट्स आहेत, जसे की,
अच्छा, हे कॉटन जॅकेट्स आहेत ना?
येस, जसे मी वेअर केलं आहे.
आणि हे युनिसेक्स आहेत मॅम?
नाही, कॉटन जॅकेट्स फक्त गर्ल्ससाठी आहे. ते वन पीस कॉन्ट्रास्ट कुर्ती किंवा टी टॉप, टी बॅकवरती वेअर करू शकतो आपण.
अच्छा, गर्ल. अच्छा, खूप मस्त. आणि यांची रेंज काय मॅम?
ह्याची 450 आहे.
450.
450.
अच्छा, हे बघा 450च्या रेंजमध्येच आहेत ना हे सगळे. कलर व्हरायटी आहे ना त्यात?
येस, ते पॅटर्न्स आहे साईज वाईज.
हे बघा. अच्छा, साईज वाईज पॅटर्न.
हे युनिसेक्स शर्ट्स आहे, girls and boys both can wear.
अच्छा, दोघं पण घालू शकतात. हे एक दाखवा ना मॅम मला ओपन करून.
दोघेही घालू.
हे बघा युनिसेक्स शर्ट्स आहेत, खूप मस्त. आणि हे कॉटनमध्ये आहेत ना मॅम पूर्ण?
वन साईड अजरक आहे आणि कॉटन लिनन आहे.
हे बघा, खूप सुंदर. आणि ह्यांची काय प्राईस आहे मॅम?
ह्याची 750.
750 रुपीज. हे बघा.
प्राईज हे युनिसेक्स शर्ट स्टार्टिंग प्राईस लागले 549, 649, 749, 849.
अच्छा, हे बघा युनिसेक्स शर्ट्समध्ये आहेत ना 550 रुपयापासून ते 850 रुपयापर्यंत अशी खूप सारी व्हरायटी आहे यांच्याकडे, तुम्ही बघू शकता कॉटनमध्ये.
550पासून स्टार्ट आहे. हे पण शर्ट्स आहेत.
हे काय?
हे शॉर्ट कुर्ता कलेक्शन आहे, कॉटन इकत, खादी, कलमकारी, अजरक प्रिंटमध्ये.
अच्छा, शॉर्ट कुर्ता. हां, अच्छा, हे बघा शॉर्ट कुर्ते पण आहेत, खूप सुंदर मेन्सवेअरमध्ये.
हे मेन्स वेअर आहे.
आणि यांची काय रेंज आहे मॅम?
ह्याची 750.
750. अच्छा, किड्स कलेक्शन पण आहे का? खूप मस्त.
2 years to 14 years.
2 वर्षापासून ते 14 वर्षापर्यंत. आणि याच्यामध्ये रेंज काय मॅम?
रेंज 450पासून स्टार्ट आहे. मी ऑफर ठेवली आहे 1.5 year to 6 year, buy one 449, buy two 799.
450 रुपीजपासून. अच्छा
Same 7 year to 14 इयर्ससाठी.
अच्छा, खूप मस्त आहे. बघा अशी ऑफर आहे. आणि शर्ट पण तुम्ही बघू शकता एकदम युनिक प्रिंटमध्ये आपल्याला बघायला मिळतात, खूप सुंदर सुंदर आहेत. हे बघा अशी कॅमल प्रिंट आहे.
कॉन्टॅक्ट करण्यासाठी 9082260829वरती कॉन्टॅक्ट करू शकता.
त्यानंतर आहे ना आता आपण त्रिमिती फ्लोरल या स्टॉलवरती आलो आहे आणि काकींकडे ना खूप सारी हँडमेड प्रोडक्ट आपल्याला बघायला मिळतात. तर नमस्कार काकी, तुमच्या ब्रँडचं नाव सांगा ना.
नमस्कार. आमचा ब्रँड आहे त्रिमिती फ्लोरल्स. आम्ही पूर्णतः हे पेपरने बनवलेली प्रॉडक्ट्स आहेत.
अच्छा, पेपरपासून बनवलेले आहेत.
पेपरपासून बनवलेलं आहे सगळं.
बघू शकता.
त्याच्यामध्ये काय काय बनवलंय की आपण?
हे बघा, हे अत्तर कुपी आहे, अत्तर ह्याच्यात आहे.
अच्छा.
हे लावता येऊ शकतं.
अच्छा, एकदम युनिक आहे, म्हणजे समजणार पण नाही. तुम्ही डेकोरेटसाठी पण ठेवू शकता आणि
हे चाफा आहे आणि असं गुलाब आहे.
गुलाब पण आहे.
अच्छा, खूप मस्त. आणि याची किंमत किती आहे की?
70 रुपये.
70 रुपये.
70 रुपये. आणि ह्याच्यामध्ये जो इकडे फ्लॉवर आहे त्याचाच आतमध्ये
त्याचाच फ्रॅग्रन्स आहे.
हां.
फ्रेग्रन्स आहे. खूप मस्त आहे बघा, म्हणजे गुलाबाचं फुल आहे, त्याचाच तुम्हाला आतमध्ये अत्तर बघायला मिळेल.
नंतर हे फ्रीज मॅग्नेट आहे, फ्रीजला लावायला.
खूप मस्त. अच्छा, हे फ्रीज मॅग्नेट्स आहेत ना?
हे बघा, फ्रीज मॅग्नेट आहे.
फ्रीजला लावायचं.
खूप मस्त. आणि पूर्णपणे पेपरपासून बनवलेलं आहे.
पेपर आहे, पेपर आहे.
हे बघा, फ्रीज मॅग्नेट पण एकदम युनिक आहेत, खूप सुंदर.
हे छोटे छोटे पॉट्स आहेत.
नंतर हे वेगवेगळे पॉट्स आहेत
हां, हे बघा, फ्लॉवर पॉटमध्ये पण आहे ना पेपरपासून बनवलेले आहेत.
किंवा सगळी
आणि मॅडम ह्यांची काय प्राइस आहे?
200 रुपये.
200ला आहे.
200 रुपीज.
हां.
हे बघा, याच्यामधलं कोणतं पण घ्याल तर 200.
मिनी परडी आहे, म्हणजे फुलं आहेत सगळी छोटी छोटी.
हे फुलं वेगळी वेगळी फुलं आहेत.
अच्छा,
कोणाला देवापुढे देवाला व्हायला किंवा नुसती ठेवायला वगैरे पण.
हां, म्हणजे याच्यामध्ये सगळी फुलं आहेत.
सगळं आहे.
दुर्वांची जुडी आहे, चाफा, जास्वंद, गोकर्ण आहे,
अच्छा, हे बघा, दुर्वांची जुडी आहे, चाफा, जास्वंद, सगळं प्राजक्ता,
प्राजक्त आहे.
प्राजक्त, अबोली, गोकर्णाचं फुल आहे.
खूप सुंदर. एकदम बारीक काम आहे. तुम्ही एकदम म्हणजे तुम्हाला ओळखता नाही येणार हे खरं फुल आहे की पेपरपासून बनवलेलं आहे. खूप सुंदर. आणि ह्याची काय प्राइस आहे मॅम?
100 रुपये.
100.
100 रुपये. खूप मस्त आहे बघा, 100 रुपयाला फक्त इकडे.
हे चाफ्याचा हार आहे, चाफ्याची कंठी म्हण.
अच्छा, चाफ्याचा हार, खूप सुंदर आहे हा.
हा,
ही कितीला आहे का की? 400, 400 रुपयाला.
तसंच जास्वंदाचं पण आहे, जास्वंद आणि दुर्वा.
हा, हे बघा, जास्वंद आणि दुर्वाचं पण आहे 400 रुपीजच्या रेंजमध्ये. एकदम युनिक प्रोडक्ट आहे आणि तुम्हाला आहे ना ओळखताना येणार हे खऱ्या फुलांचं आहे की पेपरपासून बनवलेलं आहे. बघा, एकदम डिटेल काम केलेलं आहे. आतमध्ये पण आहे ना त्यांनी असे येल्लो येल्लो कलरचे फुलाच्या आतमध्ये असतं ते पण इकडे लावलेलं आहे.
नंतर हा गजरा आहे,
अच्छा, हे बघा, गजरे पण आहेत ना, एकदम असे खरेखुरे दिसत आहेत, मोगऱ्याचा पण आणि या फुलांचा पण.
मोगरा आणि अबोली.
हा बोलू, हे कितीला आहेत गजरे काकी?
हा गजरा 100ला आहे आणि हा 50ला आहे.
अच्छा, 100 रुपये आणि 50 रुपये.
हे बघा.
हा, हे बघा, असं कस्टमाइज पण करून मिळतं ना.
किंवा कोणी लग्नातले हार वगैरे हे करायला देतात प्रिझर्वला, किंवा लहान बाळांचं हे देतात.
हा, ते पण करू शकतो आपण. खूप मस्त.
ते नेमप्लेट आहे, घड्याळ आहे.
ते करतो.
8879605224.
तर आता आपण आहे ना या स्टॉलवरती आलो. इकडे आपल्याला खूप सारे आहेत ना युनिक प्रोडक्ट बघायला मिळतात. तर नमस्कार मॅम, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार, माझं नाव प्रीती जोशी आणि माझ्याकडे सगळे जे ऑनलाईनपेक्षा स्वस्त प्रॉडक्ट्स आहेत, व्हायरल झालेले प्रॉडक्ट सगळे, ते तुम्ही शोधत असाल तर माझ्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. तुमचं खूप समाधान होईल इकडे सगळं बघितल्यानंतर. हे आपल्याकडे आहे, हे डोर बेल आहे,
अच्छा,
सध्या ही खूप व्हायरल आहे. फ्रीजला वगैरे आपण लावून हे करू.
खूप सुंदर. आणि त्याचा आवाज पण एकदम मोठा येतो.
गोड आहे, हा आवाज गोड आहे.
खूप सुंदर. हे कितीला आहे आणि की?
हे 550 रुपयाला.
550 रुपये.
नंतर आपल्याला लहान मुलांचा ट्रिमर आहे, नखं कापायला मुलं देत नाहीत कापण्यासाठी, त्याच्यासाठी ट्रिमर आहे.
हां, अच्छा,
आपल्याकडे अलार्म क्लॉक आहे, अलार्म म्हणजे कोणी हात लावला तर ते वाजायला लागतं आणि आपण सावध होऊ शकतो.
हे आपल्याकडे फनेल्स आहेत फोल्डिंगची जी आहे ती.
हां.
हे जे आहे ते आपल्याकडे सोप आहेत, पेपर सोप आहेत ट्रॅव्हलिंगसाठी.
अच्छा, पेपर सोप, हँड वॉश वगैरे करणार.
हां, पेपर सोप आहे, हँडवॉश. ही जी सिलिकॉनची बॅग आहे ह्याच्यामध्ये आपण पाणी आणि आटा घातला आणि असं असं केलं की आटा मळून तयार होतो ह्याच्यामध्ये. हा पांडा आहे, हा पांडा ॲज अ लॅम्प म्हणून काम करू शकतो किंवा आपण त्याला.
अच्छा, कलर पण चेंज होतात. खूप मस्त. कितीला आहे काकी हा?
हा 500 रुपयाला आहे. आपल्याकडे अशी बॅग पण आहे.
हां, ही बॅग पण खूप सध्या व्हायरल झाली.
हां, खूप व्हायरल आहे.
याची काय प्राइस आहे काकी?
तिची 650 रुपये.
650 रुपये. ही
आपल्याकडे इस्त्री आहे, पोर्टेबल इस्त्री आहे ट्रॅव्हलिंगसाठी, हां वापरू शकतो आपण.
अच्छा, ही पोर्टेबल इस्त्री खूप मस्त. हिची काय किंमत आहे की?
हिची 450 रुपये. हे जे आहे आपलं दही बनवायला, म्हणजे चक्का बनवायला हँकर जे आपल्याला लागतं त्याच्यासाठी हे आहे.
450 रुपये. हां, ओके.
हे जे आहे चॉपर कम वॉशर, असं दोन्ही हे काम करतं.
अच्छा, हे फोल्ड पण होतं आणि इथून वॉटर ड्रेन पण होतं.
तर हे इथलं काढलं की पाणी सगळं ड्रेन करू शकतो आपण.
खूप मस्त. याची किती किंमत आहे की?
ह्याची किंमत आहे 250 रुपये. टाईल्स साफ करा, क्लीन करायचा ब्रश आहे.
क्लीन करण्यासाठी टाईल्स वगैरे.
हे सिलिकॉनचे झाकणं आहे.
हां,
ही लहान मुलांसाठी क्ले आहे, कलरफुल क्ले आहे.
खूप मस्त.
मायग्रेन कॅप आहे. हे पेडी रोलर आहे आणि हे आपण आपल्या पायाच्या टाचा वगैरे घासायला हे वापरू शकतो.
खूप मस्त. हा कितीला आहे काकी?
हा 550ला आहे.
5.5.
किचन म्हणून वापरू शकतो आपण हा. इथे आपण त्याला ओपनर म्हणून वापरू शकतो. नंतर हा लाईट,
अच्छा, फ्लॅश लाईट म्हणून पण यूज करू शकतो.
हां, ह्याच्यामध्ये दोन मोड येतात आणि हा लायटर म्हणून पण काम करतो.
अच्छा, लायटर विथ, हां, खूप मस्त.
आता पंखावरती सुरू आहे बघा, लायटर अँड लाईट.
लायटर आणि या बाजूला लाईट आहे ना.
लाईट, हा लाईट 250.
हे बघा, हे कितीला आहे आणि? 250 रुपीजला.
ह्याचं कटर आहे, मिरची वगैरे कट करायला किंवा आपण झाडावरच्या मिरच्या काढायला किंवा घरामध्ये पण मिरची कट करायला हाताला लागणार नाही असं.
हां, अच्छा, म्हणजे हाताला लागणार पण नाही आणि खूप मस्त.
हां,
हे कितीला आहे काकी?
हे 50 रुपये. 9967819825.
हाय, माझं नाव आहे सायली. माझ्या ब्रँडचं नाव आहे सायली फॅशन हाऊस. आपल्याकडे साड्या आहेत, खादी कॉटनमध्ये साड्या आहेत. 750पासून स्टार्ट होते. ही बेस्ट सेलर आहे आपली प्राजक्ताची साडी.
ओके,
त्याच्यानंतर येस,
750 रुपीज ना. आणि याच्यामध्ये कलर्स वगैरे आहेत मॅम?
येस, खूप कलर्स अवेलेबल आहेत. अजून पण कलर आहे. तुम्ही व्हिजिट केलात तर मी तुम्हाला दाखवू शकते.
खूप मस्त.
त्याच्यानंतर ही मधुबनी प्रिंट्समध्ये पण आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस पण आहे प्रत्येक साडीमध्ये.
हां,
ठीक आहे. त्याच्यानंतर ही हँड पेंटेडमध्ये आहे. ऑल ओव्हर हँड पेंटेड येतं ह्याच्यामध्ये पूर्ण.
आणि याची किती किंमत आहे?
ही 1450. त्याच्यानंतर ही एक आहे सनफ्लॉवरची, ही पण खूप ट्रेंडिंग आहे. ही 850ला आहे.
850 रुपीज.
आपल्याकडे जास्त खादी कॉटनमध्येच आहेत. ओके. त्याच्यानंतर ही पण एक ट्रेंडिंग आहे साडी, ही पण आहे माझ्याकडे डबल टोनमध्ये. ही तुम्हाला सिंगलमध्ये पण मिळेल. ही अशी आहे सिंगलमधली.
खूप मस्त. आणि हिची काय प्राइस आहे?
हे 1450, 1650 सगळे वेगवेगळे आहेत. त्याच्यानंतर ही एक हँड पेंटेडमध्ये आहे, खूप सॉफ्ट आहे. ही मल कॉटनमध्ये आहे. ही गार्डनमध्ये आहे. ही पण मल कॉटनमध्येच आहे.
अच्छा, याच्यावरती खूप सारे वेगवेगळी फुलांची एम्ब्रॉयडरी केलेली आहे, एकदम कलरफुल आहे बघा.
येस. त्याच्यानंतर ही ट्युलिपची आहे. ही पण ऑल ओव्हर हँड पेंटेड येणार आणि खूप सॉफ्ट आहे, मल कॉटन आहे हे. कोणाला जर प्लेन मल कॉटनमध्ये हवी असेल तर ती पण आहे. ही प्लेन मल कॉटनमध्ये खूप सॉफ्ट आणि एकदम लाईट वेट आहे. चेक करू शकता तुम्ही.
ह्याची काय प्राइस आहे आणि?
ही 950ला आहे. ही पण एकदम मल कॉटनमध्ये टायडायमध्ये आहे.
अच्छा, टायडाय मध्ये आहे ना, खूप सुंदर आहे बघा, खूप मस्त.
येस. त्याच्यानंतर ही पण एक खादी कॉटनमध्ये आहे आपल्याकडे हार्टमध्ये. ह्याच्यामध्ये पण खूप कलर्स आहेत. त्यानंतर माझ्याकडे कुर्तीज पण आहेत. कुर्ती 475, सगळे वेगवेगळे रेंजमध्ये जयपुरी कॉटनचे कुर्तीज आहेत. असे लॉंग गाऊन्स पण मिळतील तुम्हाला.
ह्याची काय किंमत आहे लॉंग गाऊनची?
ही 550ची आहे.
आणि कुर्त्यांमध्ये आपल्याकडे रेंज काय स्टार्ट होते?
375.
375 पासून.
कॉन्टॅक्ट नंबर आहे 7208168759.
नमस्कार, माझं नाव संचिता सचिन सुर्वे. माझं ब्रँडचं नाव समर्थ आर्ट. आपल्याकडे सगळे हँड पेंटेड आणि हँडक्राफ्टेड प्रोडक्ट्स आहेत आणि हे सगळे प्रोडक्ट आपल्याकडे वर्षभर अवेलेबल असतात.
अच्छा,
अगदी 75 रुपयापासून फक्त 500 रुपयापर्यंत सगळं आपल्याला.
75 वाला कोणतं एक दाखवा मला पहिला.
हां, 75वाले हे साधे पाऊच आहेत, हे 75चे आहेत आणि ह्या स्लिंग बॅग 150च्या आणि मागेचे आहेत.
अच्छा अच्छा, स्लिंग बॅग 150. खूप मस्त.
हां, तसेच हे स्लिंग बॅग डेनिमचे आहेत, हे 200 रुपये फक्त.
हां, अच्छा, आणि हे पूर्ण हँड पेंटिंग आहे ना?
हां, सगळं हँड पेंटेड आहेत आणि ह्याला पण मागे चेन आहे.
खूप मस्त. चेन दिली आहे.
तसंच हे पाऊच आहेत 100 रुपयाचे, 125चा एक आहे आणि आपण होलसेलमध्ये घेतलं तर आपण 100नी देतो. तसेच ही बॅग आहे हँड पेंटेड, 300ला एक, 1000ला चार.
ओके, कलर.
ह्याच्यात तीन का चार कलर आहेत, वरती दिसल्याप्रमाणे असे सगळे तुम्हाला अवेलेबल मिळतील. तसं म्हणजे डेनिम मटेरियलमध्ये 350ला आहे. ह्याच्यात आतमध्ये पण एक कप्पा आहे छोटासा. आणि ही जूट बॅग आहे कॅनव्हाशी, फक्त 200 रुपये.
अच्छा, 200 रुपये फक्त. खूप मस्त.
म्हणजे शबनम टाईप आहे. आणि ही आहे 300ला एक, 500ला दोन खणाच्या.
अच्छा, ह्याच्यामध्ये कलर आहेत ना खूप?
बरेच रंग आहेत. हो, बरेच रंग आहेत. हो.
खूप मस्त.
आणि तसं स्वामी समर्थांचा एक टेबल स्टँड म्हणून मिळाला, हे फक्त तुम्हाला 300 रुपये, हो, टेबल ठेवायला मिळू शकतो.
अच्छा, टेबलवरती ठेवायचं आहे.
हे रिटर्न गिफ्ट म्हणून चांगला ऑप्शन आहे.
खूप मस्त,
आणि स्वतः हँड पेंटेड आपण घरी बनवतो. हे कॅलिग्राफी पण आपण हाताने केलेली आहे. हे बघा, हे बघा, हे सगळं आपण हाताने लिहिलेलं आहे.
खूप सुंदर, एकदमच सुंदर आहे म्हणजे. खूप मस्त. आणि याची किंमत किती आहे?
आणि विथ स्टँड याचे 300 रुपये फक्त. हां, म्हणजे हां, ह्याच्यामध्ये एक असे मल्टी कलरमध्ये पण येतात आणि दोन कलर पण आहेत.
300 रुपये फक्त. ओके.
हे बघा, मल्टी कलर पाहिजे तर मल्टी कलर पण येतो.
मिरर वर्क केलेलं आहे ना त्याच्यावरती?
हा, मिरर वर्क केलं आहे. फक्त 400 रुपये, 3 फुटाचा आहे. आजच असं नाही की वर्षभर सगळे प्रोडक्ट आपल्याकडे अवेलेबल असतात. माझा नंबर आहे 9867993080.
नमस्कार, आपल्या ब्रँडचं नाव आहे अमोर वासू, ज्यामध्ये तुमच्या आणि तुमच्या फॅमिली मेंबर्ससाठी आम्ही घेऊन आलो प्युअर कॉटनमध्ये फॅमिली कॉम्बो ड्रेसेसचं स्टायलिश कलेक्शन. हे बघा, तुम्हाला हे सगळे असे प्युअर कॉटनमध्ये सगळे ड्रेसेस भेटतील. याच्यामध्ये छानसं तुम्ही कॉम्बो करू शकता. याच्यामध्ये कॉम्बोसाठी मस्त एक कॉम्बो झाला. आणखीन एक कॉम्बो तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, वाईन क्यू ड्रेस मस्तपैकी. त्यासाठी हा लहान भावासाठी प्लस ह्याच्यासाठी फादरसाठी आणि मदरसाठी हे सगळे तुम्हाला ड्रेसेस प्युअर कॉटनमध्ये भेटेल आणि सायझेस अवेलेबल आहेत 5XL पर्यंत आणि age group 1 to 100 years.
खूप मस्त.
एकदम मस्त आम्ही स्वतः बनवलेले आमचे पॅटर्न्स आहेत. मदर्सचा विचार करून, ज्यांना मोस्टली पोट असतं, कारण आपण आपली कमी काळजी घेतो. सो don't वरी, तुमची काळजी आम्ही घेतोय. आम्ही तुम्हाला खूप छान कव्हरेज देतोय. इथे आमचा स्वतःचा स्पेशल फर्मा आहे आणि पॅटर्न आहे, त्याच्यामुळे तुम्हाला स्लिम फिट एकदम छान मिळतं. इथे आमचे नाडी आहेत, ते स्वतः सेल्फ ॲडजस्टमेंट, म्हणजे तुम्हाला टेलरकडे नाही जायचं आहे आणि कपाटात कपडे नाही ठेवायचे की हे घट्ट झालं आणि हे लूज झालं. आमचे कपडे रोज होणार. कपडा 100% प्युअर कॉटन असल्यामुळे एनी टाईम थंड वाटणार, सुंदर आणि रिच दिसणार. सो तुम्हाला कधीही कुठेही जा, एकदम ट्रेंडी कलेक्शन. मी घातलेला तो फ्रॉक आहे. आम्ही डिझाईनच केला आहे की तो गुडघ्याच्या खालपर्यंत असावा. गरज लागली तर लेगिन्स बरोबर घातलात तरीही सुंदर दिसतो. तुम्ही आता जर हा चॅनल सबस्क्राईब केलात आणि आम्ही आज इथे एक्झिबिशनला उभे आहोत, तिकडे जर तुम्ही व्हिजिट केली तर तुम्हाला स्पेशल डिस्काउंट ऑफर आहे, प्लस गिफ्ट आहे. या नक्की.
Yes, आणि हे बघा, हे सगळे आपले पॅटर्न्स आहेत वेगवेगळे.
छान.
अशा स्पेशल पॅटर्न सकट आणि अतिशय स्पेशल वेगळ्या स्मार्ट कॉम्बो सकट खूप कलर पॅलेट आणि खूप डिझाईन्स व्हरायटी अवेलेबल आहे. आणि आमचा फोन नंबर सांगते, 9076353555.
Hello, myself Shubhangi Omprakash Bawanthade. My brand name is Om Shubh My Creation. माझ्या ब्रँडमध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटीचे डिवाईन किड्स, असे वेगवेगळे थॉट्स, असे मॅग्नेट्स तुम्हाला बघायला भेटतील. मागे पण आपण डिस्प्ले केलं आहे.
आणि मॅग्नेटमध्ये मॅम आपल्याकडे प्राइस काय स्टार्टिंग रेंज आहे?
150पासनं स्टार्ट आहे.
150 पासून.
अकॉर्डिंग टू साईज आणि डिझाईन्स ते व्हॅरिएबल आहे.
ओके.
मग आपल्याकडे पिगी बँक आहे वुडनमध्ये. आपले सर्व प्रोडक्ट मोस्टली वुडनमध्ये आहे.
आणि पूर्ण हे हँड पेंट केलेलं आहे ना याच्यावर संपूर्ण?
हँड पेंटेड, सर्व हँड पेंटेड आहे. हे वुड कोस्टर्ससुद्धा आहे आपल्याकडे डायनिंगचे.
खूप मस्त.
मग आपल्याकडे ट्रेमध्ये भरपूर व्हेरायटी आहे. ट्रेमध्ये स्क्वेअर,
हां, पूर्ण एकदम युनिक ट्रे, पूर्ण हँड पेंट केलेले. आणि हे ट्रेची काय किंमत आहे?
ते 550पासनं स्टार्ट आहे तर 1400पर्यंत आहे. मग आपल्याकडे उदबत्तीचे हे
अच्छा, उदबत्ती स्टँड आहे का?
उदबत्ती स्टँड्स आहे.
खूप मस्त, त्याच्यावर मिरर वर्क पण केलेलं आहे. हे कितीला आणि?
हे 150 पर पीस.
150 rupees per piece.
याच्यामध्ये आपल्याला छोटे छोटे हळदी कुंकूचे प्लेटरसुद्धा मिळणार.
हां, हे बघा, खूप सुंदर आहे ते पण 150 रुपीजला.
हे पण 150.
आणि हे?
सूप 100 रुपीज. आता गौरी गणपतीसाठी लागणारे सूप आहे.
अच्छा, त्याच्यामध्ये कलर पण आहेत ना वेगवेगळे?
भरपूर वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे कलर्स आहे.
खूप सुंदर.
मग आपल्याकडे लक्ष्मी पाऊलमध्ये भरपूर व्हेरायटी आहे. या बिग साईजपासनं स्मॉल साईजपर्यंत आपल्याकडे लक्ष्मीचे पाऊल आहे.
अच्छा.
मग शुभलाभ आपल्याकडे भरपूर आहे. मोठेपासनं छोटेपासनं मोठ्यापर्यंत आपल्याकडे शुभलाभचे कलेक्शन आहे.
ओके.
मग आपल्याकडे हँड पेंटेड पाउचेस आहे, पोटली बॅग, मोबाईल बॅग्स. हे स्पिरिच्युअल आपल्याकडे 7 चक्राज आहे, वॉल पीस 850.
हा कितीला आहे? 850.
मग आपल्याकडे वॉलमध्ये लावायला याचं सेम आपल्याकडे छोटं फ्रीज मॅग्नेटसुद्धा आहे.
अच्छा, हे फ्रीज मॅग्नेट आहे, ते पण खूप सुंदर आहे. हे कितीला आहे?
300.
300. आणि हा वॉल पीस जो आहे 1400, 1400 रुपये.
हे 1400.
खूप सुंदर. त्याच्यावर जे असं मिरर वर्क केलेलं आहे आणि पूर्ण हँडपेंटचं काम आपल्याला याच्यावर बघायला मिळतंय. खूप सुंदर. औदुंबराच्या झाडाखाली स्वामींची.
माझा नंबर आहे 9823297833.
नमस्कार, मी Jyotsna Joshi from Amol's Wellbeing Centre. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत हिलिंग सॉल्ट्स. हिलिंग सॉल्ट्स हे आमचं स्वतःचं एक युनिक प्रॉडक्ट आहे, ज्याचे ॲक्च्युली खूप छान बेनिफिट्स आहेत. हे एक डिटॉक्सिफिकेशन आहे, स्किनसाठी खूप सुंदर आहे. ह्याचे एकदम मूड बूस्टिंग आहे. ह्याच्यामध्ये मसल पेन रिलीफ पण होतं. ह्याची वापरण्याची पद्धत एकदम सोपी आहे की तुम्ही एनी टाईम कुठेही कॅरी पण करू शकता. एखाद्या ठिकाणी तुम्हाला स्पेसिफिक मसल पेन असेल, जिकडे तुम्हाला ॲक्च्युली रिलीफ पाहिजे असेल, तर ह्याच्यामध्ये इन्स्टंट रिलीफ तुम्हाला मिळतं आणि खूप छान मूड बूस्टिंग आहे.
आणि याची किंमत किती आहे?
ह्याने आणि आपल्याला डीप स्लीप. ह्याची किंमत आहे, हे 300 ग्रामचं पॅकेट आहे, ह्याची किंमत 150 रुपीज आहे. फक्त आपण ऑरावरती स्प्रे करणार, as you know already aura things and all. आपण फक्त एका हातावरती फीडबॅक आहे. हां, बस. Okay, now we can just do the movement again. आणि मग तुम्ही सांगा की कुठला तुम्हाला लाईट वाटतोय, कुठला हेवी वाटतोय. Which one you feel more lighter and better and which one is little bit of heavier compared to previous one.
सो कम्पेअर्ड आधीपेक्षा ह्याची मुवमेंट थोडीशी हलकी वाटली असेल रादर दॅन प्रिव्हियस वन. आता जसं तुम्ही बघितलं की आपण ऑरा स्प्रे एका हातावरती स्प्रे करून बघितले आणि दोन हातांमधल्या मुवमेंटमध्ये काय डिफरन्स बघितला आपण. सो इमिजिएटली ज्या हातावरती आपण ऑरा स्प्रे केला होता त्या हातामध्ये इमिजिएटली एनर्जी किंवा मुवमेंट हे इझी व्हायला लागल्या. हा इफेक्ट मिळतो हा ऑरा स्प्रेचा. ह्याचा इफेक्ट 7 to 8 आवर्सपर्यंत लाँग लास्टिंग आहे. कुठल्याही प्रकारच्या निगेटिव्ह एनर्जीज किंवा त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी आणि इमिजिएट ऑरावरती इफेक्ट मिळवण्यासाठी, इमिजिएट कामिंग इफेक्ट मिळवण्यासाठी हे ऑरा स्प्रे काम करतात.
आणि याच्यामध्ये फ्लेवर कोणते कोणते आहेत?
ह्याच्यामध्ये आता आपल्याकडे रोज आहेत, ह्याच्यामध्ये आपल्याकडे लेमन ग्रास, रोज आणि सँडलवूड हे तीन फ्लेवर्स आपल्याकडे आहेत.
आणि याची किंमत किती आहे?
ह्या ऑरा स्प्रेची किंमत आहे 200 रुपीज. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8425847185.
तर काहीच तुम्ही बघितलं, आज आपण हे स्टार्टअप डोंबिवली असं पूर्णपणे एक्झिबिशन कव्हर केलं आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल आहेत ते बघितलं. तर गाईज, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.